आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तेव्हा मी अशा मनस्थितीत होते की मला काही म्हणजे काहीच कळालं नाही. तो माझा मुलगा असा पडला होता आणि हा सगळ्यांना हातच जोडत होता की माझ्या भावाला वाचवा, माझ्या भावाला वाचवा, कोणी नाही येते आमच्या मदतीला. त्यामुळे मला पण आणि मला पण त्याला उचलता आलं नाही का काय करता आलं नाही. मीच त्या मनस्थितीत नव्हते. मी घरात मोदक करत होते आणि हे सगळं अचानक झालं. मलाच इतका शॉक लागला की त्याचं कोणाबरोबरच काही नसताना तुम्ही एखाद्याचा निष्पाप जीवाचा बळी कसा घेऊ शकतात?
त्याच्या वडिलांना आता अ, अंत्यसंस्कारासाठी आणलं गेलं होतं. काय त्यावेळेस एकंदरीत घडलं होतं? त्याच्या वडिलांची काय भावना होती?
ते तर खूप खचले होते. ते म्हणतात मी काही केलं नसताना मी शिक्षा भोगतोय, पण आता माझा मुलगा पण त्यांनी कोणाचं वाईट केलं तर का मी कोणाचं वाईट केलं, आम्हाला कसली ही शिक्षा दिली. ते म्हणजे अजून पण खूप तुटून गेलेत. काय करावं काय नाही त्यांचं त्यांनाच कळत नाही. हा आणि आयुष्यच सगळं बघत होता आत्ता कोर्टात, पण त्यालाच हे केलं. त्याचं वय किती, अठरा वर्ष. तो इतका समजूतदार होता, आमच्या घरातल्यांना पण तोच सांभाळत होता. पण त्याच्याबरोबरच असं होईल आम्हाला कधीच वाटलं नाही.
तर या होत्या कल्याणी कोमकर आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब. आयुष कोमकर या अठरा वर्षाच्या त्यांच्या मुलाची जी आहे ती निर्घृणपणे हत्या करण्यात आली. पोलिसांकडून सहकार्य मिळावं आणि त्याच्या आरोपींना जी आहे ती शिक्षा मिळावी एवढीच एक अपेक्षा जी आहे त्यांनी व्यक्त व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.